तर मिठी मारल्याशिवाय माझा दिवसच चांगला जात नाही.
हम्म.
ऐक ना.
हे काय घालून आली तू?
आजकालच्या मुली अशाच घालतात.
आता ही कुठे गेली? जया, जया, बाथरूम मध्ये पण नाही. तुम्ही ऑफिसला निघून जातात, घरी मी एकटीच असते. वैतागते हो मी घरी एकटी. आणि मोबाईल, टीव्ही हे किती वेळ बघत बसणार? आजकाल कोण काय करते ना याच्याशी मला काय घेणं देणं नाही. मी एक गावाकडची साधी मुलगी, माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे.